नमस्कार मंडळी, अशा कुरकुरीत चकल्या करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा तर नक्की समजेल. तर मी येथे अर्धा किलो तांदूळ रेशनचे घेतलेले आहेत, ते या कपाने अडीच कप भरलेले आहेत. परत हरभरा डाळ दोनशे ग्रॅम घेतले, ते दीड कप भरलेला आहे. पोहे दोनशे ग्रॅम घेतलेत, ते दीड कप भरलेले आहेत. अर्धा कप साबुदाणे म्हणजेच शंभर ग्रॅम साबुदाणे घेतलेत. अर्धा कप उडीद डाळ घेतली आहे म्हणजे शंभर ग्रॅम. अर्धा कप मूग डाळ घेतली आहे म्हणजे शंभर ग्रॅम. धने वीस ग्रॅम म्हणजे चार चमचे घेतलेत. जिरे दहा ग्रॅम म्हणजे दोन चमचे घेतलेले आहेत. हे सर्व घेतल्यानंतर डाळी आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर मी हे तांदूळ डाळी दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले आणि एका स्वच्छ कापडावर टेबलावर पसरवले. स्वच्छ धुतल्यानंतर निथळवले चाळणीमध्ये आणि वाळण्यासाठी मग मी सकाळी घातले होते हे आणि संध्याकाळपर्यंत चांगले वाळलेले होते. मग दुसऱ्या दिवशी मी चांगले वाळल्यानंतर भाजायला घेतले. ह्याचे भाजणी करण्यासाठी हे असे मी भाज पूर्ण तांदूळ बा पातळ थर करून भाजायला वाळत घातले सॉरी. आणि त्यानंतर वाळल्यानंतर चांगले करकरीत झाल्यानंतर डाळीसुद्धा अशा सु छान वाळत घातल्या. हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि तांदूळ हे सर्व एका पिवळ्या कापडावर मी घातलेले आहेत कॉटनच्या. तुम्ही साडीवर सुद्धा घालू शकता. तर हे पूर्ण वाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे काढलेलं आहे, कारण फॅनखाली रात्रभर आणि दिवसभर असे दोन दिवस चांगले वाळले आणि ते वाळल्यानंतर असे तांदूळ झाले. मग एका पॅनमध्ये मी हे चांगलं भाजून घेतले. तांदूळ डाळी अशा छान परतून घेतल्यानंतर धने पण आणि जिरे हे दोन्हीसुद्धा भाजून घेतले. साबुदाणे भाजून घेतले. परत ह्या डाळी आणि तांदूळ भाजून घेतल्यानंतर सर्व गार करायला ठेवले. गार केल्यानंतरच सर्व गिरणीतनं दळून आणले. गिरणीतनं दळून आणताना पहिल्यांदा मी तांदूळ अर्धा किलो दळायला घेतले होते. त्यानंतर हे दळप टाका म्हटले, कारण बाकीच्या दळणावर टाकले तर चकल्या चांगल्या येत नाहीत. म्हणून ज्वारी किंवा बाजरीवर टाकलं किंवा गव्हावर टाकलं तर चकल्या चांगल्या येत नाहीत. त्यामुळे भाजणं पण खरपूस पाहिजे. डाळी अशा मी खरपूस भाजलेल्या आहेत. चांगल्या भाजल्या तरच आपली भाजणी चांगली होते. आणि ह्या दोन्ही डाळ्या मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्र भाजून व्यवस्थित भाजल्यानंतरच मी थोडे थोडे डाग पडल्यानंतर काढलेले आहे. त्यानंतर साबुदाणेसुद्धा मी असे चांगले भाजलेले आहेत. भाजणी चांगली असेल तरच आपले चकल्या कुरकुरीत आणि चांगल्या होतात.
तर हे सर्व झाल्यानंतर पोहे भाजलेत. पोहे मी शेवटी भाजलेले आहेत. त्याच्यानंतर छान हे खरपूस भाजायला लागते असं काही नाही, लगेच भाजणं होतं. पोहे आधीच भाजलेले असतात. त्यानंतर धने जिरे भाजलेले आहेत, ते थोडेसे डाग पडस्तपर्यंत भाजायचे आणि काढायचे. ह्या भाजणीत सर्व मिक्स करून घ्यायचं आणि ते गार झाल्यानंतर गिरणीतनं दळून आणायचं. त्यानंतर मी दोन कप येथे परातीमध्ये घेतलेले भाजणी, त्याच्यामध्ये पाच छोटे चमचे म्हणजेच मोठे दोन चमचे लाल तिखट घातले, दोन चमचे तीळ घातले, ओवा अर्धा चमचा घातलाय आणि मीठ चवीनुसार घातले, तेल एक मोठा चमचा घातलाय आणि त्यानंतर गरम करून घातले तेल कडकडीत. त्यानंतर पाणी उकळीपर्यंत गरम केले आर अंदाजाने अर्धा पातेलं आणि जेवढे लागेल तेवढे पीठ असे मस्त मळून घेतले. त्याच्यावर झाकून ठेवले. झाकल्यावर वाफ आतल्यात जाऊन पूर्ण भिजते पीठ, छान मऊ होते. मग अशा पद्धतीने पीठ झाकून ठेवले. त्यानंतर लगेच पाच मिनिटांनी काढून एका सोऱ्यामध्ये, पितळेच्या चकलीचा सोऱ्या आहे माझ्याकडे, त्या सोऱ्यामध्ये हे असे पीठ मर्दून मर्दून थोडं थोडं असं करून गोल गोल गोळे करून घातलेलं आहे. आणि त्या सोऱ्यामध्ये घातल्यानंतर मी असे टिश्यू पेपर घेतला आहे असा मोठा एका ताटावर आणि त्याच्यावरती गाळून घेतल्या अशा सर्व चकल्या. आणि इकडे तेल गरम करत अगोदर पंधरा वीस मिनटं ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतरच हे चकल्या घालायच्या आहेत, नाहीतर कच्च्या तर राहतात, नाहीतर कडक तरी होतात, नाहीतर भाजत तरी नाहीत. त्यामुळे व्यवस्थित भाजण्यासाठी तेल चांगलं भाजलं तापलं पाहिजे सॉरी. आणि त्यानंतर चकल्या घालून घेतल्यावर मस्त एक एक चकली न घालता चार ते पाच चकल्या मी माझ्या कढईमध्ये घातलेल्या आहेत, कारण कढई माझी मोठी आहे थोडी. तुम्ही तुमच्या कढईनुसार भाजू शकता. अशा छान कलरवर मस्त भाजून घ्यायच्या आणि एका झाऱ्याने मस्त काढायच्या. खूप छान चकल्या कुरकुरीत आणि मस्त होतात. एकदा करून बघा अशा प्रकारची भाजणीने चकल्या सुंदर होतात. आणि मा माझ्या ह्या चकल्या खूपच छान झाल्या, सगळ्यांना घरातल्यांना आवडल्या. आणि अशा एका दमात मोडतात सुद्धा, कुस्करतात सुद्धा, कारण खुसखुशीत होतात. तर अशा ह्या चकल्या करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.